Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ आहे, जवळजवळ 10-15 दिवसाचा गॅप झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2.5 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी एक सुंदरसा फ्रॉक बघणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी मी काळपट राखाडी कलर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्याऐवजी तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता, लहान मुलं असल्यामुळे मळखाऊ कलर घेतलेला कधीही चांगला. ठीक आहे, आता हा धागा वापरताना वर्धमानचा धागा वापरायचा, जेणेकरून वर्धमानचा धागा हा स्ट्रेचेबल असतो आणि लहान मुलांना त्यांचा त्रासही होणार नाही आणि टोचणारही नाही. आपण रोज जे रेग्युलर यूज करतो धागे ते वापरायचे नाहीत, वर्धमानचा धागा कायम वापरायचा स्वेटरसाठी. स्वेटर, जॅकेट, कॅप हे जे पॅटर्न आपण विणतो त्यावेळी वर्धमानचे धागे वापरायला हरकत नाही. ओके, आता त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आणि हा फ्रॉक विणण्यासाठी मी तुम्ही बघू शकता 7.5 किंवा 4.5 mmची सुई वापरायची आहे. त्याचं हुक मोठं असतं ते वापरायचं. आणि सुरुवातीला आपण 80 साखळ्या विणायच्या आहेत. 1 2 3 4 अशा पद्धतीने 80 साखळ्या आपण विणून घेऊया. हे 80 साखळ्या आपल्या विणून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, 2 एक्स्ट्रा साखळ्या विणायच्या आहेत, 1 आणि 2, आणि पहिल्या 3 सोडून चौथ्या साखळीत खांब, 1 हा 3 साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त हा दुसरा, तिसरा, चौथा, 5, 6 असे 13 खांब विणायचे आहेत. 7 8 9 10 11 12 आणि 13. हे 13 खांब विणून झाले. आता 2 साखळ्या आणि पुढच्या खांबावर, आता पुढच्या 14 खांबावर सेम अशाच पद्धतीने खांब विणायचे आहेत.
ठीक, 2 साखळ्या घेतल्या, 13 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या आणि परत कंटिन्यू 14 साखळ्या, 14 खांब. इथे 14 खांब विणून झाले. ठीक आहे, आता पुन्हा 2 साखळ्या आणि पुन्हा पुढच्या साखळीत खांब विणायचा आणि एक सलग पुन्हा आपल्याला 25 खांब विणायचे आहेत. आता तुम्हाला सांगू का, 13 खांब स्टार्टिंगला, परत 14, परत 25, परत 14 आणि परत 13. आणि प्रत्येक वेळी 13 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या, 14 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या, 25 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या, पुन्हा 14 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या आणि शेवटी 13 खांब. अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करायचा आहे. हा गळ्याचा भाग तयार होईल आपला, हा पूर्ण करून दाखवते. आता 25 साखळ्या, 25 साखळ्या, सॉरी 25 खांब, 25 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या आणि त्याच्यानंतर 14 खांब, 2 साखळ्या, 13 खांब. ओके, हा अशा पद्धतीने गळ्याचा भाग आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 2 3 इथपर्यंत आपली ही लाईन विणून झालेली आहे. आता 3 साखळ्या विणलेल्या आहेत आणि त्याच इथे पुन्हा हा जो गॅप आहे तिथे 3 खांब विणायचे, म्हणजे 3 साखळ्यांचा एक खांब आणि त्या व्यतिरिक्त 2 खांब. ठीक आहे, पुन्हा 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांबावर खांब, 2 साखळ्या, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा 2 खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या, खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या सोडून तिसऱ्या ह्याच्यावर खांबावर खांब, 2 साखळ्या, पुन्हा तिथेच खांब. आता हा जो मधला भाग आहे तिथे आपल्याला खांब विणायचा आहे. 2 खांब विणायचे, 2 साखळ्या, पुन्हा त्याच गॅपमध्ये 2 खांब, पुन्हा 2 साखळ्या सोडून 2 खांब सोडून तिसऱ्या खांब, 2 साखळ्या, पुन्हा तिथेच खांबावर खांब. हे अशा पद्धतीने आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. आणि जो मधल्या 2 साखळ्यांचा गॅप आहे तिथे 4 खांब विणायचे, 2 खांब, 2 साखळ्या, 2 खांब. ओके, हे अशा पद्धतीने आपल्याला विणत जायचं आहे आणि दोन्ही या वी आकारामध्ये 2 खांबाचं अंतर सोडायचं आहे. ओके, हे आपण पूर्ण करून घेऊया हा दुसरा राऊंड.
इथपर्यंत आपलं झालेलं. फक्त एवढं लक्ष ठेवायचं की ह्या ज्या वी आकाराची डिझाईन आपण तयार केलेली आहे, जेवढा नंबर सुरुवातीला आहे 13 साखळ्यांवर 3 आलेले आहेत, 1 2 3, तसंच शेवटीसुद्धा ते नंबर येऊ दे 1 2 3. आणि 14 साखळ्यांवर जे व्ही आकार आहे ते 4 आहेत, 1 2 3 4, 1 2 3 4. हे जर काउंटिंग व्यवस्थित असेल दोन्ही साईडचं तर आपल्याला पुढची डिझाईन व्यवस्थित होणार, नाहीतर खांब एक कमी जास्त होऊन आकार बदलणार. त्यामुळे ह्याचं लक्षात ठेवूनच व्यवस्थित विणायचं आहे. आणखीन आता पुढे पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, या खांबावर खांब, पुन्हा पुढच्या खांबावर खांब. आता हा जो 2 साखळ्यांचा गॅप आहे तिथे 3 खांब विणायचे आहेत. एकही साखळी न घालता एक सलग 3 खांब या 2 साखळीच्या गॅपमध्ये विणायचे आहेत. आता ह्या पुढच्या गॅपमध्ये 3 खांब, 2 3. हा पूर्ण राऊंड असाच विणायचा आहे. प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 3-3 खांब विणायचे आहेत. आता हे जे 3 गॅप आहेत त्या तिन्ही 2 साखळ्यांच्या गॅपमध्ये 3-3 खांब विणायचे, 2 3. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला भाग आहे त्याचा जो सुरुवातीचा 2 नंबर खांब आहे त्या खांबावर एक खांब विणायचा आणि पुन्हा हा दोन साखळ्यांचा गॅप आहे तिथे 2 खांब, पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा 2 खांब आणि पुढच्या खांबावर खांब, म्हणजे 3-3 खांब विणून होणार. पुन्हा पुढच्या जो 2 साखळ्यांचा गॅप आहे तिथे पुन्हा 3 खांब. हे अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करायचा आहे. कॉर्नर जे आहेत आपण तयार केलेले आहेत तिथेच इथे जसं विणलेलं आहे खांबावर एक खांब सुरुवातीच्या आणि मध्ये 2 खांब आणि 2 खांबांच्या मध्ये साखळी असे विणून हा राऊंड पूर्ण करूया. अशा पद्धतीने हा राऊंड तयार झालेला आहे. आता पुन्हा आता ही डिझाईन होईपर्यंत म्हणजे वरचा भाग होईपर्यंत सुरुवातीला आणि शेवटी 3 साखळ्या एक सलग राहणार आहेत. ठीक आहे, 1 2 3, खांबावर खांब, पुन्हा पुढच्या खांबावर खांब. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे 3 खांब विणलेले आहेत त्याचा जो मधला खांब आहे त्या खांबावर खांब विणायचा आहे. पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा त्याच खांबावर खांब. ज्या पद्धतीने दुसरी लाईन विणलेली आहे इथे त्या पद्धतीने आपल्याला चौथी लाईन विणायची आहे. पुन्हा जो मधला खांब आहे त्या खांबावर खांब, 2 साखळ्या, पुन्हा 2 खांब, पुन्हा मधल्या खांबावर खांब, 2 साखळ्या, पुन्हा खांब. आता हा जो कॉर्नर आहे त्या कॉर्नरचे 3 जे खांब आहे त्यातल्या मधल्या खांबावर खांब, 2 साखळ्या, पुन्हा खांब. अशा पद्धतीने आता सुरुवातीला 3 वी तयार झाले, आता इथे 4 झाले. आता मधला जो 2 साखळ्यांचा गॅप आहे तिथे 2 साखळ्या, खांब, 2 खांब, 2 साखळ्या, 2 खांब. पुन्हा सेम प्रोसेस, ती मधल्या खांबावर खांब, 2 साखळ्या आणि पुन्हा 2 खांब. सेम हीच प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायची आहे ही वी. आता हा जो दुसरा राऊंड आहे त्याच पद्धतीने तिसरा राऊंड तयार करायचा आहे आणि जो चौथा राऊंड तयार करायचा आहे. आणि ज्या पद्धतीने तिसरा राऊंड आपण तयार केलेला आहे त्याच्या पुढे आपल्याला चौथा राऊंड पूर्ण झाल्यानंतर जो पाचवा राऊंड येईल तो तिसऱ्या राऊंडप्रमाणे असेल. ओके, म्हणजे एक लाईन व्ही आकाराची आणि एक लाईन 3 3 खांबाची, अशा पद्धतीने आपल्याला 10 लाईन तयार करायच्या आहेत. ही आपली पहिली लाईन झाली, दुसरी झाली, तिसरी झाली. हे बघा 1 2 3 4, 4 लाईन झाल्या. अशा आपल्याला अजून 6 लाईन तयार करायच्या आहेत. एक लाईन व्ही आकाराची, एक लाईन 3 3 खांबांची आणि प्रत्येक लाईनमध्ये व्ही आकाराचा हा एक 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 वाढत जाणार आहे. म्हणजे सुरुवातीला 3 व्ही आकार होते, परत आता चौथ्या लाईनमध्ये 4 झाले. ठीक आहे, अशा पद्धतीने वाढत वाढत जाणार, हा भाग वाढत वाढत जाणार आणि वरचा पोर्शन तयार होणार. ओके, तो तयार करून घेऊया. पद्धतीने 10 लाईन आपल्या तयार झाल्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, शेवटची लाईन आहे ती व्ही आकारमध्ये येणार. हे बघा, त्यामुळे लक्ष देऊन हे करायचं. आणि आता पुन्हा 3 साखळ्या, 2 3, हे पलटी मारून घ्यायचं. पुढच्या दोन्ही खांबावर खांब, सुरुवातीला आणि शेवटी 3-3 खांब घ्यायचे आहेत हे सांगितलेलं आहे. आता हा जो मधला गॅप आहे तिथे पुन्हा 3 खांब, 1 2 3. पुन्हा पुढचा जो गॅप आहे तिथे पुन्हा 3 खांब, 1 2 आणि 3. पुढचा जो गॅप आहे तिथे पुन्हा 1 2 3, 1 2 3. कॉर्नरपर्यंतच आपल्याला हे 3-3 खांब विणायचे आहेत. पहिला कॉर्नर आहे तिथे 2 3, 1 2 आणि 3. पुन्हा 1 2 3. आता हा जो गॅप आहे तिथे 2 खांब, 1 2. एक मिनिट हा, इथे काय करायचं आहे, इथे खांबावर खांब 1 आणि हा जो मधला गॅप आहे तिथे 2 खांब, 1 2. पुन्हा 2 साखळ्या. आणि आता काय करायचं आहे, हा जो कॉर्नर आहे तो कॉर्नर पुढचा कॉर्नर एकत्र जॉईन करायचा आहे आपल्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा मधला जो गॅप आहे तिथे खांब, 2 खांब, 1 आणि 2. हा जो मधला गॅप आहे हा पहिला कॉर्नर सोडलेला आहे आपण, दुसऱ्या कॉर्नरमध्ये 2 खांब, पुढच्या खांबावर खांब, अशा पद्धतीने. आलं का लक्षात? इथून आपण सुरुवात केली कॉर्नरपर्यंत. हा कॉर्नरला 3 खांब घातले, परत 2 साखळ्या घेतल्या आणि पुढचा जो हा भाग होता पूर्ण सोडून द्यायचा आणि डायरेक्ट जो दुसरा कॉर्नर येतो तिथे 3 खांब विणायचे, म्हणजे हा हाताचा भाग तयार झाला. ठीक आहे.
आता पुढे पुन्हा प्रत्येक गॅपमध्ये कॉर्नर, ह्या कॉर्नरपर्यंत हा जो भाग आहे तिथे प्रत्येक गॅपमध्ये वी आकाराच्या दोन दोन साखळ्याचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तीन तीन खांब विणून घ्यायचे आहेत. ही लाईन इथपर्यंत पूर्ण करून घेऊया. ओके, आता पहिल्या खांबावर खांब, मध्ये दोन खांब, दोन साखळ्या आणि जो दुसरा कॉर्नर आहे त्या कॉर्नरवर आपल्याला खांब विणायचा आहे. दोन खांब आणि पुन्हा खांबावर खांब. ठीक आहे, आता पुन्हा मधल्या गॅपमध्ये तीन तीन खांब करून विणून घ्यायचे आहेत आणि हा राऊंड पूर्ण करायचा आहे. तो आता पूर्ण करून घेऊया. हा हाताचा भाग तयार झालेला आहे. अशा पद्धतीने हा वरचा भाग तयार झाला, हा हाताचा भाग झाला. ओके, आणि ही अशी डिझाईन आहे. पाठीमागचा डिझाईन ही अशी आहे. ओके, आता हा जो भाग आहे इथे जॉईन करून घ्यायचा आणि पुन्हा खाली फ्रॉकची डिझाईन नवीन तयार होणार. ठीक आहे, ती डिझाईन काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा नाही म्हटलं तर अडीच तीन, तीन ते साडेतीन वर्षाच्या मुलीला सहज घालता येईल असा आहे. एवढ्या साईजमध्ये झालेला आहे. ओके, आता पुढची डिझाईन पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.